तिचं प्रेम मला कधीच नाही मिळालं आयुष्यात तिच्याकडनं. ती यायची घरी राहायची, पण दुसरा जो लहान भाऊ होता तो खूप लाडका आहे तिचा. सो लक्ष त्या त्याच्याकडेच होता. मग पूर्णाजीसोबत मी जेव्हा मस्ती करायचो, ती डोक्यावर हात फिरवायची, तेव्हा असंच वाटायचं की माझी आजीच आहे माझ्यासोबत.
आमच्या आयुष्यामध्ये ती जर नसती,
तर दहा दिवसाचा होता तेव्हापासून ती व्यक्ती केदारला सांभाळते.
तो एवढा मारतो ना तिला, बरं सांगायचं तर सर्वात जास्त मार हीच खाते ऍक्च्युली.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, हंच मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. AmitBhanushali यांच्या घरी देखील गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि दरवर्षीप्रमाणे बाप्पाने वर्षभर खूप हसवलं, खूप रडवलं, खूप यशही दिलं, खूप अपयशही दिलं, सगळ्या गोष्टी त्याला पुन्हा एकदा बाप्पा आलाय घरी आणि यंदा देखील बाप्पाकडून तेवढंच सगळं मागायचं.
ॲक्च्युली मागायची गरज नाही आहे, त्यांना माहिती आहे काय द्यायचं त्याला. आणि बाप्पाला बरोबर माहीत असतं की किती द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, किती हा माणूस पचवू शकेल, की याला डोक्यात हवा नको शिरायला, ह्या हवेत उडायला सुद्धा नको, जमिनीवर राहायला हवा. सो त्या मापाने तो हळूहळू हळू देत राहतो आणि तो देत राहणार आयुष्यभर तसंच.
बरं, हा हवेत बोलतो
नाही, अजिबात नाही. तो हा खूप हंबल, डाऊन टू अर्थ आहे. त्याला मला सांगावं लागतं, तुला आनंद झालाय का, जरा चेहऱ्यावरती दाखव तुला आनंद झालाय. सो त्याच्याकडे बघून पटकन कळणार नाही की याच्या आयुष्यात काय काय नक्की गोष्टी होतात, खूप आनंदमयी होत आहे किंवा त्याला दुःख आहे. तो न्यूट्रल फेज असतो कम्प्लिटली. पण घरचे आहोत त्यामुळे त्याला काही असेल प्रॉब्लेम तर कळून येतं आम्हाला, पण तो हवेत नाही उडत कधीच नाही.
ते आम्ही सगळ्यांनी वर्षानुवर्ष पाहिलंय, त्याला बघतोय आम्ही देखील. म्हणजे कितीही मोठा, काही किती सुपरस्टार झाला तरीही तो जसा आहे तसाच राहणार आहे, डाऊन टू अर्थ.
तो नेहमी एकच गोष्ट सांगतो, म्हणजे म्हणजे मी तरी आमच्या दोघांमध्ये पाच वर्षाचं अंतर आहे. लग्न झाल्यापासून नेहमी की श्रद्धा, कितीही आपण मोठे झालो, पाय जमिनीवरती असायला पाहिजेत आपले, हे तो मला सांगत आलाय आणि मी त्याच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकते. त्यामुळे तो अजिबात कधीही हवेत उडत नाही. सर्वात पहिले म्हणजे माणुसकी काय असते ही त्याच्याकडून शिकावी. आणि अगदी म्हणजे समजा आपण रस्त्यावरती कुठेतरी चालत असेल, एखादा एक गरीब माणूस असेल समजा, आणि एखादा माणूस फोटो काढायला आला असेल, दुसरा एक फॅन फॉलोवर आहे, फोटो काढत असेल आणि तो गरीब व्यक्ती तिकडे बसलाय, तर तो फोटो काढायला सांगेल एक दोन मिनटं थांबा, त्याला आधी मी मदत करतो, मग तुमच्याकडे फोटो काढायला येतो. कितीही असेल.
सिरियसली, कारण की खरंच, आणि तुला पण आता तिच्याकडून बऱ्याच गोष्टी तूही शिकतोयस, because तिनेही खूप काही कमवलंय आणि आता तर कॉम्पिटिशन लागलं तुमच्या दोघांमध्ये, कोणाचे अवॉर्ड्स मी पूर्ण शोकेस भरणार आहे.
पण ॲक्च्युली खरंच आहे ही आज जर मी सांगायला गेलो तुम्हाला तर मी आज टी व्हीमध्ये आहे, सगळ्यांना दिसतो म्हणून लोकांना वाटतं सेलिब्रिटी आहे, पण माझ्याहून खरंच मोठी सेलिब्रिटी ही आहे आणि हे सांगायला मला खरंच खूप अभिमान वाटतो. मी आधीपासून आमचं असंच आहे नातं की आम्ही कधीच कॉम्पिटिशनमध्ये नाही राहिलो. आम्ही कधीच एकमेकांसोबत असताना सुद्धा कधी पैशांचा हिशोब केला कधीच नाही केला. कित्येकदा असं होतं आजही काही झालं तरी कित्येकदा मी फोन करतो, दोन हजार रुपये पाठव मला, नाही माझे जरा भरायचे आहेत मला. कित्येकदा ही सांगते, हो कित्येकदा ही मला सांगते आम्ही पैसे कमी झाले तुम्हाला पाठवलं हे.
सिरियसली?
आणि मला खरंच असं वाटतं की रिलेशन नवरा बायकोचं असंच असायला पाहिजे.
डेफिनेटली.
त्या जर तुम्ही हिशोब ठेवले की तुझा पैसा तुझा, माझा पैसा माझा, मी असं नाही, मी असं नाही करणार, तसं नाही करणार, मग तुमचे प्रॉब्लेम सुरू होतात.
डेफिनेटली.
जिथे पैसा येतो तिथे मग प्रॉब्लेम सुरू होतात. आणि लकीली माझी आई इथेच आहे, आम्ही एकत्रच राहतो सगळेच. सो तिचं पण तेच आहे, कधीच पैशांवरून गोष्ट गोष्टी या घरात होता कामा नये. Money should never be the topic of discussion in house. तुला गरज आहे, आई म्हणते हा घे, आईला हवंय, आम्ही दे, ही श्रद्धा दे. सो त्यामुळे एक एक असं एक एन्व्हायरमेंट निर्माण झालंय घरात, त्यामुळे त्या विषयावरती भांडणच होत नाही कधी.
म्हणजे तुझं तुझं असं काहीच नाही.
तुझं माझं तुझं माझं होतच नाही.
आणि मला आठवत पण नाही कधी असं डिस्कशनमध्ये पण आलं नाही, कोणाच्या मनात पण आलं नाही आहे. आई पण अगदी बिंदासपणे, श्रद्धा मला हे घ्यायचं आहे, ठीक आहे घ्या. अमित मला हे घ्यायचं, ठीक आहे घ्या. मग मला कधी वाटलं आई मला हे घ्यायचं पण मी आता नेमके आणलं नाही आहे, माझ्याकडे नाही आहे. माझ्याकडे आहे ना, मी देते तुला. म्हणजे अगदी परवा दोन तीन दिवस पण कधी मला सांगत होते की अगं माझ्याकडे श्रद्धा हे आहे सोन्याचं, ते आहे सोन्याचं, मी आता काय करणार, माझं थोडी ना वय आता, एक काम कर, हे सगळं आता तू घे आणि तुझ्या तुझ्या आत्ता मॉडर्न जमान्याप्रमाणे तुला जे बनवायचं असेल ते ह्याच्यामधून तू बनव. सो ते कल्चरच आहे मुळात तर. आणि तेच तर ॲक्च्युली म्हणतात ना की जेव्हा तुम्ही जॉईंट फॅमिली म्हणजे तुमचे आई वडील वगैरे सगळ्यांबरोबर राहतात, जेव्हा मोठे घरी असतात, तीच शिकवण आज आमची पण खूप इच्छा आहे की रिधानने सुद्धा ती घ्यावी आणि आजीसोबत ते संस्कार, कारण की संस्कार हे फक्त आई वडील नाही करत, अख्ख्या कुटुंबांकडून मिळतात. तुम्ही ज्यांच्याबरोबर उठबस करतात, वावरतात, सगळ्यांकडून तुम्हाला ते संस्कार मिळतात. पण तुम्हाला आजी आजोबा हे जे प्रेम असतं ना ते खूप वेगळं असतं आणि ते खूप कमी लोकांना अनुभवायला मिळतं. आणि रिधान ते अनुभवतोय, सुख घेतोय आणि आम्हाला ते बघून खूप बरं वाटतंय.
नक्कीच. कारण की आता जसं तुम्ही म्हणालात की माझं माझं ते माझं आणि तुझं ते शेवटी तुझं, असं नसून तुम्ही आज छोट्या छोट्या गोष्टीही एकमेकांना विचारून घेण्यात जी मजा असते, म्हणजे ती भीती असते, अरे यार मी तीन हजाराची साडी घेतली आणि अमित मला ओरडला का घेतली आहेस एवढी महागाची साडी, ते ती एक वेगळी गंमत आहे, ती एक वेगळी मजा.
म्हणजे ॲक्च्युली खरं सांगायचं तर आम्ही कधी शॉपिंगला गेलो ना, मुळात तर मी आणि आई, आमच्या दोघांची जोडी आहे शॉपिंगची. आणि अ, चेंज म्हणून अमितलाही शॉपिंग खूप आवडतं, प्रचंड आवडतं आणि त्याच्याकडे तेवढेच पेशन्स आहेत. आणि असं नाही की चला घे ना, झालं ना, आता कंटाळा आला मला एक दोन तास झाला, असं पण नाही आहे त्याचं काही. त्याला खूप आवड आहे शॉपिंगची. आम्ही तिघे जर शॉपिंगला गेलो, दुकानदार कंटाळेल, आम्ही तिघे नाही कंटाळू शकत, अजिबात नाही आम्ही कंटाळत. आणि मग नंतर समजा एक
नाही, हे चेंजिंग रूम मध्ये जात आहे चेंज करायला, तोपर्यंत मी अजून दहा घेऊन येतो साईडने. आता हे पण ट्राय कर, हे पण ट्राय, हे पण ट्राय, हे पण ट्राय कर, हे पण छान आहे, ते पण छान आहे.
क्या?
पण राहिला प्रश्न किमतीचा, की चला आज पाच हजारची किंमत आहे किंवा सहा हजारची किंवा दोन हजारची आहे. आम्ही तिघांचंही मी असं अनुभवलेलं आहे की स्वतःसाठी घ्यायचं असेल ना तेव्हा किंमत बघतो, पण समजा मला अमितसाठी घ्यायचं आहे किंवा आईंसाठी घ्यायचं आहे किंवा अमितला माझ्यासाठी आईंसाठी, तेव्हा आम्ही किंमत बघत नाही.
हम्म.
आणि ते खूप विशेष आहे.
बरं, हिच्या वॉर्डरोबमध्ये सगळ्यात महागातली साडी किंवा ड्रेस कोणता आणि किती?
आणि साडी असेल साडे दहा अकरा
साधारण त्या रेंजमध्ये.
त्या रेंजमध्ये, त्यामध्ये महाग नाही काहीच.
आणि त्याच्या वॉर्डरोबमध्ये अशी कोणती गोष्ट सगळ्यात महाग आहे?
हिला विचार, माझ्या वॉर्डरोबमध्ये असे अनेक कपडे आहेत ज्यावरती टॅग लागलेला आहे, अजून तो टॅगही मी काढलेला नाही आहे.
तेव्हा सांगावं लागतं, अरे आहे बाबा माझ्याकडे, आपण ओपन करूया, ओपन करूया असं तो. आणि मला असं आहे की नवीन कपडे घेतले ना कधी एकदा ते घालायला मिळतं असं होतं. आणि हा अगदी त्याला वर्षानुवर्ष असं एकदम जपून ठेवतो त्याला अगदी.
माझ्याकडे एक पठाणी आहे जी मी माझ्या दहावीत शिवली होती, ती अजून तशीच कडक आहे.
ती राहू दे थोडे दिवस, ती रिधानला होईल. थोडे दिवस ती तशीच राहू दे, तसंच ठेव त्याला, तू रिधान मिळाले.
तीन चार शर्ट आहेत जे मी दहावी असताना घेतले होते, तेही तसेच आहेत.
त्याचं ऍक्च्युली काय होतं, शूट वरती जातो, शूटचेच कपडे असतात, आम्हाला काय कंपनी देत नाही, <laughs> कपडे तरी नवीन नवीन देत नाही.
पण प्रोडक्शनमध्ये सांगायला पाहिजे तर actor नंतर त्यांच्या घरा बायकांना पण तुम्ही प्रोव्हाइड करा.
पण अमितला ना ऍक्च्युली घड्याळांचं खूप क्रेज आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड क्रेज आहे, प्रचंड म्हणजे वेडा आहे तो वॉचेससाठी.
वॉचेस
आणि प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या कलरच्या डायलचे त्याला वॉचेस हवे असतात.
किती वॉचेस आहेत?
त्याकडे जवळजवळ आता आठ वॉचेस आहेत त्याच्याकडे, ठीक आहे.
सगळ्यात जो महागडा आहे तो यांनीच गिफ्ट केला आहे.
आणि <laughs> हा त्याचा सर्वात सर्वात महागातला म्हणजे असं म्हणाल की अराउंड सिक्स्टीन थाउजंड सेव्हन्टीन थाउजंडच्या रेंजमध्ये.
आमचं महाग म्हणजे एवढंच असतं, त्याहून महाग आम्ही जात नाही.
त्याच्यापेक्षा याच्यापेक्षा आम्ही जास्त जाऊ शकत नाही. मग ते थ्री इडियट सारखं, अरे टाइम तो वही बता दिया.
नक्कीच ते तर झालं देवाने दिलेलं आतापर्यंत सुख, पण देवाने कुठेतरी दुःखही दिलं वाट्याला. सो या वर्षभरात अशी कुठली गोष्ट झाली की जी तू पूर्णपणे खचलायस तू?
आ, या वर्षात या वर्षात देवजन्मात अशी कोणती गोष्ट झाली जी मी पूर्णपणे खचलो आहे? हो, पण अशी गोष्ट झाली आहे ज्यात खूप दुखावलो, ते म्हणजे आमची पूर्णाची. तिच्यासोबत आम्ही बरेच चांगले क्षण आम्ही जगलो एकत्र, मस्ती केली, सीन्स केले, एक आजीसारखं राहिलो मी. आणि हिलाही माहिती आहे मला, आईची आई होती माझ्यासोबत नेहमीच, मी तिच्याकडेच वाढलो आहे. पण बाबांची आई जी आपण म्हणतो, आपली आजी असते, तिचं प्रेम मला कधीच नाही मिळालं आयुष्यात.
तिच्याकडनं. ती यायची घरी राहायची, पण दुसरा जो लहान भाऊ होता तो खूप लाडका आहे. तो लक्ष त्या त्याच्याकडेच होता. मग पूर्णाजीसोबत मी जेव्हा मस्ती करायचो, ती डोक्यावरनं हात फिरवायची, तेव्हा असंच वाटायचं की माझी आजीच आहे माझ्यासोबत आहे आणि ती तितकीच मस्ती करायची. सो जेव्हा हे न्यूज आली की हे असं झालंय, दोन मिनिटं असं ब्लँक झालो होतो की काय घडलं अचानक. ती सांगून गेली जाताना की अरे मी चालली आहे पुण्याला, मी येते तीन चार दिवसांनी परत. आणि मग ती आलीच. ते ते खूप कुठेतरी हर्ट झालो मी, ते खूप दुखावलं गेलो तिथे. आजही शूटिंगवरती जातो कुठे ना कुठेतरी तिला शोधतच असतो आम्ही की आजी आता येईल, आजी आता येईल, आजी आता येऊन ओरडेल, तिची छडी असेल सोबत, ती छडीने मारेल आत्ताच, मस्ती करेल ती. पण ते आता नाही. So you have to accept it. पण ती नेहमीच नेहमीच मनात असेल, ती तिचा आशीर्वाद नेहमीच आमच्यासोबत असतीलच आणि ती कुठे राहणार नाही.
बरं, आजीला तुम्ही दोघेही जवळून खूप जास्त ओळखता. आजीसाठी एखादं गाणं जर बाप्पाचं असेल तर कोणतं असेल?
बरेच आहेत. आजी खूप कॉमेडी आहे आमची आजी. ती सिरियस पण आहे, ती कॉमेडी पण आहे. तिला काही सांगितलं की ती रुसते पण. सो मी तिला एक गाणं गायलं होतं तिच्यासाठी, ती आजी रुसलेली होती आणि ते एक हे हिंदीचं गाणं आहे, दादी अम्मा दादी अम्मा मान जाओ तम तम, दादी अम्मा दादी अम्मा मान जाओ तम तम. सो त्याने तिनं मला साथ दिली या गाण्यात आणि आम्ही दोघे नाचलो होतो, पण ते आम्ही शूट केलं नाही. सो ते नाही आहे फुटेज माझ्याकडे, काहीच नाही आहे, फक्त मेमरी आहेत माझ्या डोक्यात की आम्ही ते एन्जॉय केलं होतं ती गोष्ट. आणि तिने जेव्हा त्या तिच्या हाती छडी असते, त्या छडीने मला मारलं होतं, आता मागे टाकलं होतं, ते तिचं क्रेडिट होतं
आज वाटतं त्या गाण्यावर खरंच म्हणजे शूट केलं असतं, एखादं रील शूट केलं असतं तर खरंच ती आठवण म्हणून नेहमी जवळ राहिली असती.
ॲक्च्युली. पण तिच्या खूप आठवणी आहेत ज्या मनात आहेत. ते I think त्या रीलपेक्षा फक्त डोळे मिटले आणि ते समोर दिसली, ते क्षण दिसले समोर, ते जास्त महत्त्वाचं.
ॲक्च्युली जेव्हा पूर्णाजीची न्यूज पण आम्हाला कळाली होती आणि खूप अनपेक्षितपणे होती, तर I think Amit हे गाणं नक्की रिलेट करू शकेल. अं, ते गाणं आहे माहिती आहे का? रूठ के हमसे कभी जब कहीं जाओगे तुम, रूठ कर हमसे कभी जब चले जाओगे तुम, ये ना सोचा था कभी इतने याद आओगे तुम, रूठ कर हमसे कभी जब चले जाओगे तुम. आणि खरोखर नाही.
कट्टू गणपती बाप्पा, सगळे इमोशनल झाले सिच्युएशन सध्या.
हो.
सो गणपती बाप्पा खूप छान मूर्ती आहे. कोणाची अं, म्हणजे ती चॉईस होती की बाप्पाची मूर्ती ही घरी आणूया?
सगळ्यांचीच. आमच्या घरी अजून एक हा एक रूल म्हणू शकत नाही मी, पण एक एक ती प्रथा झालेली आहे की काही घ्यायचं असेल वस्तू किंवा काही छोटी छोटी वस्तू असेल तर मी सगळे डिस्कस करत असतो. मला जर एक टी शर्टही घ्यायचं असेल, मी दुकानात जातो, मी जातो टी शर्ट घालतो, टी शर्ट घेऊन जातो, अरे हा टी शर्ट कसा आहे, छान आहे, ओके, म्हणजे हा कलर चेंज करा, ओके, परत जातो घेऊन येतो. सो आमच्या घरात एक आणि हे खूप चांगलं आहे माझ्या मताने, हे कोणी मनमानी नाही आहे, कोणाचाही तो थोपलेला नाही आहे की हेच करायचं.
पण जी भीती असते ना मोठ्यांची, ती पाहिजे आणि ती असावी.
भीती आहे नाही,
ती भीती म्हणण्यापेक्षा एक अ, आदर आहे, रिस्पेक्ट आहे एक वेगळ्या प्रकारचा.
आदर आहे, त्यांचा आदर आहे, त्यांचा रिस्पेक्ट आहे. तो रिस्पेक्ट असावा, तो आदर असावा, भीती नसावी. कारण भीती असेल मग आपण खोटं बोलतो.
हा, भीती म्हणजे ते एक अ, पाहिजे मनात ते धाकधूक पाहिजे, अरे यार त्यांना आवडेल की नाही आवडेल कुठलीही गोष्ट घेताना.
हां, मोठे आहेत ते, ते मोठे आहेत. ते
मोठ्यांना घरात मम्मीची काय रिॲक्शन असते?
त्यालाच आपण पहिले कुटुंबाचा विचार करणं, त्यालाच ॲक्चुअली तीच सुरुवात असते.
येस, सुरुवात.
सो ही मूर्ती घेताना पण आम्ही सगळेच एकत्रही गेलो, एकत्र गेलो होतो, डिस्कस केलं आणि मग ही मूर्ती सिलेक्ट केली.
एक विशेष म्हणजे मला सांगायचं आहे की अ, बऱ्याच वेळेस ह्या गोष्टींची चर्चा होते. मूर्ती सिलेक्शनसाठी आम्ही सगळे गेलो आणि जेव्हा डेकोरेशन होतं, एक व्यक्ती आमच्या घरामध्ये अशी आहे अ, जी आमच्या कुटुंबातला ॲक्च्युली प्रमुख भाग आहे आणि कोणीही अजून त्या व्यक्तीला भेटलेलं नाही आहे खरं म्हणजे. पण आमच्या आयुष्यामध्ये ती जर नसती तर खरंच सांगते म्हणजे अ, भरपूर लोकं हे एक्सपिरियन्स करत असेल, एस्पेशली जे वर्किंग लोकं असतील, ते अनुभव घेत असेल की रुटीन सांभाळणं किती कठीण होतं आणि डेकोरेशनमध्ये त्या व्यक्तीने आम्हाला खूप म्हणजे खूप हेल्प केली. ती व्यक्ती म्हणजे हां.
आणि एक, एक गोष्ट एक गोष्ट अजून ॲड करेन या व्यक्तीसाठी मी, आमचा रिधान आज आहे, तो वावरतो, कुठे ना कुठे तिचा सुद्धा तेवढा भाग आहे.
तिचेही संस्कार तेवढेच चांगले संस्कार त्याच्यावरती पडले.
कारण तो फक्त दहा दिवसाचा होता तेव्हापासून ती व्यक्ती रिधानला सांभाळते.
हो,
आज पण तितक्याच जोमाने, तितक्याच प्रेमाने ती हँडल करते रिधानला आणि बऱ्याच गोष्टी ती शिकवते. तिला तिला बोलू
प्लीज.
श्रेया?
श्रेया,
ए श्रेया.
तिला मला घ्यावं घ्यायला जावं लागेल ना.
हा.
ये ग ये, ये ग ये ग.
ए. ज्या जिच्याबद्दल आम्ही इतक्या वेळपासून सांगत होतो, कारण की रिधान ॲक्च्युली एक साधारण दहा अठरा दिवसाचं असं मला आठवतं, एकोणीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस त्या दिवशी ती आली होती आमच्या आयुष्यात, रिधानच्या आयुष्यात.
दहा दिवसाचा होता.
आणि अगदी फुलासारखं त्याला जपलेलं आहे, अगदी म्हणजे आईसारखंच, आईसारखीच माया केलेली आहे. आणि जेव्हा आपण संस्कार या गोष्टींबद्दल जेव्हा आपण बोलतो, ही हिचाही तेवढाच मोठा वाटा आहे त्याला घडवण्यासाठी.
मारतोय. म्हणजे तो एवढा मारतो ना तिला, बरं सांगायचं तर सर्वात जास्त मार हीच खाते ऍक्च्युली. प्रचंड तिला तो होतो.
हो, म्हणजे प्रश्नच नाही. लहान असताना मी बघितलंय. अरे छोटासा मुलगा होता माझा, त्याला उलट लटकवायची दुरीवरती. घे दुरी घे, घे दुरी घे.
म्हणून काय मारायचा.
म्हणून बदला घेतला.
पण ते मार खाऊन सुद्धा अगदी प्रेमाने मार खाऊन त्याला जवळ घेऊन, म्हणजे काही वेळेला असं होतं की मी बाहेर जाते कामासाठी, हा बाहेर असतो, कधी कधी आई नसतात, ती इथे थांबून असते त्याच्याबरोबर, त्याला जेवण भरवते, सगळं करते अगदी त्याच्यासाठी.
गंमत आहे.
कधी कधी मी नसेल तर अभ्यास पण घेते त्याचा, म्हणजे अगदी सगळं. त्यामुळे आमच्या कुटुंबातला सर्वात प्रमुख मेंबर म्हणजे श्रेया.
बरं, काय काय म्हणणं आहे, काय कसं आहे रिना, कोणावर गेलाय, अमितवर की श्रद्धावर?
आता तिने तर आम्हाला लहानपणी बघितलं नाहीये.
कोणावर गेलाय, कोणासारखे मस्तीखोर गुण कोणासारखे?
मस्ती करतो भाऊ तर शांत आहे.
म्हणजे मी आहे, म्हणजे मी आहे.
भाऊ शांत आहे.
हो, शांत आहे.
आजी मस्तीखोर आहे आमची. माझी आई.
हा ऍक्च्युली
आजीवर गेला म्हणजे आजीची सावली पडली आहे त्याच्यावर.
असं तर तो असा शांत आहे, फक्त मस्तीच्या वेळी मस्ती.
बरं, असं किती वेळ झालाय घरी आला तुम्ही बोला आज ऐसे बहुत परेशान किया मुझे, समझा के रखो, बहुत मारते हो.
ते तर आम्ही रोजच बोलतो.
रोज रोज संध्याकाळी आले ना, म्हणजे असं ते
म्हणजे तो स्कूलमधून आला ना का आमचं हेच चालू असतं.
आज झोपणार का, आज झोपून आला.
मला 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 व्हिडिओ कॉल येतो तेव्हा हा पसारा असतो घरात, हा पसारा असतो आणि हा तिथे कोपऱ्यात उभा असतो, किंचाळत असतो किंवा रडत असतो आणि म्हणते, भाऊ सांगा ना याला, ऐकत नाही.
म्हणजे एक तासान तरी आमचा हा कॉल असतो.
आई गं.
आणि मग ह्यांचे अवतार बघण्यासारखे असतात. ती मंजुलिका कशी असते ना, तसे ह्यांचे अवतार झालेले असतात अक्षरशः.
मग आता ते दुसरं प्लॅन करणार आहेत, तर तुम्ही रेडी आहात ना?
अरे बापरे,
तुम्ही रेडी आहात ना?
मी तर रेडीच आहे.
त्यामुळे अजून एक दुसरा त्याचा
काय श्रेया.
मी बोलते त्यांना, म्हणजे दुसरं प्लॅन करा तुम्ही, कारण तो जरा शांत होणार.
आणि नाही झालं तर त्याची गॅरंटी कोण देणार आहे?
गॅरंटी आम्ही देतो, होणार.
वा वा, खूप छान गॅरंटी आहे ती. ऍक्च्युली वॉरंटी देते, गॅरंटी नाही देते.
नाही, आता कसं माझे पण दोन मुलं आहेत ना, एक एक मस्तीखोर आला तर दुसरा आल्यावर तो शांत होतो आपोआप.
आणि दुसरा मस्तीखोर झाला की मग तिसरा करायचा.
तो ते नाही, दुसरा नाही मस्तीखोर होणार.
नाही ना? मग क्रिकेट
हे बघ, तुझा दुसराच मस्तीखोर आहे, पहिली शांत आहे तुझी.
नाही, ती जेव्हा मस्तीखोरच होती, आता शांत झाली आणि तो मस्तीखोर झाला, असं झालं.
मग
काय विचार करायचा?
हा बस, मी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे.
क्रिकेट किंग ते गांधारी, धृतराष्ट्र गांधारी.
हा एक शंभरच्या बरोबरीने आहे.
तर जाता आता गणपती बाप्पासाठी एक छानसं गाणं होऊन जाऊ दे तुझ्याकडून आणि सगळे एकत्र गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
म्हणजे पहाटे शूटिंग असते ना, सो मग दमतो, सो जाऊन झोप लागते कधी.
मी क्लोज घेते तू तू हे क्लोज.
ती कुठे गेली?
जिला त्रास देतोस.
मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे,
मोदकवाल्या बाप्पा
तुझी किती किती नावे,
तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे.
मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे.
पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष, तिसरे चौथे गजवक्र. पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष, तिसरे चौथे गजवक्र. लंबोदर पाचवे रे सहावे विकट, विघ्न राजेंद्र सातवे आठवे धूम्रवर्ण, नववे नाव भालचंद्र, दहावे विनायक, नववे नाव भालचंद्र, दहावे विनायक.
गणपती अकरावे बारावे गजानन, गणपती अकरावे बारावे गजानन.
अशा नावानी रे तुला नित्य आठवावे, अशा नावानी रे तुला नित्य आठवावे. तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे.
मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे.
बस.
Thank you, thank you so Much.
Thank you so much.
Thank you.